Maharashtra राज्य मराठी पत्रकार संघाचे Navi Mumbai जिल्हाध्यक्ष दशरथ चव्हाण यांच्या पार पडलेल्या वाढदिवस सत्कार समारंभात पत्रकारांना सामाजिक सुरक्षा मिळवून देण्यासाठी सरकारकडे पेन्शन योजनेचा आग्रह धरण्याची घोषणा संघाच्या वतीने करण्यात आली आहे. या कार्यक्रमाला Maharashtra राज्य मराठी पत्रकार संघाचे राज्य सरचिटणीस डॉक्टर विश्वासराव आरोटे यांची विशेष उपस्थिती होती. त्यांच्यासोबतच समर्थ गावकरी वृत्तपत्राचे महाव्यवस्थापक संजय फुलसुंदर तसंच दैनिक समर्थ गावकरी वृत्तपत्राचे मंत्रालय प्रतिनिधी विष्णू बुरे आदी मान्यवर उपस्थित होते.
आज मी सर्व राज्यभरातील पत्रकारांना एक विनंती केली, कृपया आपण व्हॉट्सअपद्वारे, फेसबुकद्वारे आपल्याला मेसेज पाठवा, फोन करा, तरी फुलगुच्छ किंवा खर्च टाळा. जो आपला शेतकरी आहे त्यांना तिकडे पूरग्रस्तांसाठी आपले नितीन जाधव आहेत त्यांच्याकडे किंवा राज्यपत्र संघटनेकडे नवनाथ जाधव आहे, डॉक्टर विश्वासराव आरोटे आहेत किंवा आपले संजयजी फुलसुंदर आहेत किंवा संजय भोकरे आहेत, गोविंदराव वाकडे आहेत, यांच्याकडे तुम्ही मदत पाठवा, जेणेकरून ही मदत शेतकऱ्यापर्यंत पोहोचेल. हे आपलं राज्य पत्रकार संघटनेचे उद्दिष्ट आहे. तसेच आपले गावकरी समूह हे शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन मदत करत आहे. त्यानिमित्त आपला वाढदिवस एकदम साध्या सोप्या पद्धतीने साजरा करायचा, कोणीही फुलगुच्छ आणायचे नाहीत हीच विनंती केलेली आहे.
यावेळी डॉक्टर विश्वासराव आरोटे यांनी पत्रकारांच्या हितासाठी एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा उपस्थित केलाय. दशरथ चव्हाण यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून त्यांनी पेन्शन योजना लागू करण्याच्या मागणीसाठी एल्गार केलाय. पत्रकारांना त्यांच्या उतारवयात आर्थिक आधार देण्यासाठी पेन्शन योजना अत्यंत गरजेची आहे असं ठाम मत व्यक्त करत डॉक्टर आरोटे म्हणाले की या वाढदिवसानिमित्त पुन्हा एकदा संघाच्या माध्यमातून सरकारकडे ही पेन्शन योजना सुरू करण्याबाबतची मागणी जोरदारपणे लावून धरली जाईल. पत्रकारांना सुरक्षित आणि सन्मानाचे भविष्य मिळावे यासाठी ही मागणी निर्णायक ठरणार असल्याचं त्यांनी यावेळी स्पष्ट केलंय. Maharashtra राज्य मराठी पत्रकार संघ नेहमीच पत्रकारांच्या न्याय हक्कासाठी आणि त्यांच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी आणि पत्रकारांना सामाजिक सुरक्षा मिळावी यासाठी संघ पूर्णपणे कटिबद्ध असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलंय.
खरं तर आज 10/10/2025 ही तारीख अत्यंत शुभ तारीख मानली तरी काही वावगं ठरणार नाही. आज आमच्या Maharashtra राज्य पत्रकार संघाचे Navi Mumbai जिल्हा अध्यक्ष तथा दैनिक समर्थ गावकरी समूहाचे Navi Mumbai विभागीय संपादक आणि आमचे AVP news गावकरी न्यूजचे संपादक म्हणून ज्यांच्याकडे जबाबदारी आहे, गेल्या अनेक वर्षांपासून आम्ही या संघाच्या माध्यमातून जोडलं गेलेलं आहे. खरं तर आज दशरथजी चव्हाण यांचा 47व्या वर्षात ते पदार्पण करतायत, त्याबद्दल मी त्यांना राज्य पत्रकार संघाच्या वतीने, दैनिक समर्थ गावकरी समूहाच्या वतीने, आमच्या समाज कल्याण न्यास, त्याचबरोबर NKT group, Nanjibhai Khimjibhai Thakkar Thanawala या सर्व समूहांच्या वतीने त्यांना मी सुयश चिंतितो. प्रत्येकाकडे दातृत्व, कर्तृत्व, नेतृत्व असे तीन सुरेख संगम त्यांच्याकडे आहे आणि हे काम करत असताना त्यांनी देखील अनेक तरुणांना त्या ठिकाणी रोजगार दिलेला आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्ताने होणारा अनाठाई खर्च टाळून आम्ही Maharashtra तील 5 जिल्ह्यांमध्ये दुष्काळ परिस्थिती झाली, जलप्रलय आलाय, त्या भागामध्ये आम्ही किराणा साहित्य असेल, चादर असेल, आमच्या समाज कल्याण संस्थेच्या माध्यमातून देखील आम्ही विविध वस्तूंचे आम्ही त्या ठिकाणी वितरण करणार आहोत. माझ्या आयुष्यातले 2 दिवस त्यांना मिळो, चांगलं आरोग्य, यशदायी, कीर्तिदायी, लाभदायी असे सर्व त्यांना प्राप्त हो. आमच्या पुनश्च एकदा राज्य पत्रकार संघ, दैनिक समर्थ गावकरी समूह, आमच्या सर्व समूहांच्या वतीने त्यांना सुयश चिंतितो.
Bureau report, Navi Mumbai network.